नमस्कार. वळई या ठिकाणी मैदान चालू आहे. वळई तालुका मान जिल्हा सातारा या ठिकाणी एक आदत एक बैल असं मैदान चालू आहे आणि त्या मैदानामध्ये आत्ता टोटल 10 गट पळून झाले. त्या 10 गटामध्ये कोणकोणते बैल सेमीफायनलसाठी पात्र झालेत चला बघूया. गट क्रमांक 1चा निकाल घेतोय. 1 मध्ये सुंदर अशी गाडी पळाली. तास क्रमांक 5 वरून धावलेली गाडी आदत किंग वादळ या गाडीचा 1 नंबर आला. सुंदर अशी गाडी पळाली आदत किंग वादळची आणि नक्कीच या गाडीनं डोळ्याचं पारणं फेडलं. नक्कीच हे मैदान आदत असल्यामुळे नवीन चेहरे जे आहेत ते उजेडात येणार आज आणि त्या वासरांना मोठी किंमत मिळणार. बघूया आदत किंग वादळला खूप साऱ्या शुभेच्छा सेमीफायनलसाठी. गट क्रमांक 2 मध्ये एक चांगल्या लढती बघायला मिळाल्या, परंतु काय झालं, तोंडावरती ज्या गाडी आहेत त्या थोड्याशा तास पलटी झाल्या, त्याच्यामुळे जो निकाल जो आहे तो तीन गाड्या पळाल्या, 3 ते 4 गाड्या, परंतु सगळ्याच गाड्या ज्या आहेत त्या बाद झालेल्या आहेत. गट क्रमांक 2 मध्ये पूर्ण बाद आहे आणि नक्कीच खूप धक्का बसला 2 मध्ये. गट क्रमांक 3चा निकाल घेतोय. 3 मध्ये सुंदर अशी गाडी पळाली. तास क्रमांक 4 वरून धावलेली गाडी मोराची या गाडीचा 1 नंबर आला. सुंदर अशी गाडी पळाली, बावऱ्याची गाडी पळाली आणि नक्कीच या गाडीवरती बसलेले ड्रायव्हर ते चिवळा ड्रायव्हर माळशिरस आणि नक्कीच हे सुद्धा अनुभवी ड्रायव्हर आहेत आणि नक्कीच त्यांचा आज अनुभव इथे कामी आला आणि नक्कीच बावऱ्याने चांगलीच सेमीसाठी धडक मारलेली आहे. खूप साऱ्या शुभेच्छा बावऱ्याला. गट क्रमांक 4चा निकाल घेतोय. 4 मध्ये सुंदर अशी गाडी पळाली. तास क्रमांक 3 वरून धावलेली गाडी दिनकर इंगवले या गाडीचा 1 नंबर आला. सुंदर अशी गाडी पळाली त्यांच्या नावावरती, परंतु जी बैल आहेत त्यांची नावे काही समजलेली नाहीत, परंतु बघूया त्यांच्या नावाने बैल जी पळाले ती फायनलला सेमीफायनलला गेलेत. खूप साऱ्या शुभेच्छा दिनकर इंगवले यांना. गट क्रमांक 5 मध्ये सुंदर अशी गाडी पळाली. तास क्रमांक 2 वरून धावलेली गाडी सुंदर गाडी झाली बरं का. या बैलगाडा क्षेत्रामध्ये एक आदत बच्चा गट क्रमांक 5 मध्ये बघायला मिळाला. काय होती, टॉपची गाडी होती, दोन्ही बैल टॉपची होती शेजा शेजारी, परंतु एक लहान वासरू होतं. एकदम तुम्ही गट क्रमांक 5 बघा, एक लहान वासरू होतं, त्या वासरानं असा पळालं, सुसाट बिबट्यागत पळालं, बिबट्याचा स्पीड कसं असतं तसंच पळालं आणि माणसांच्या डोळ्याचं पारणंच फेडलं त्या वासरानं. आणि नक्कीच त्या वासराला एक मोठी किंमत येईल, कारण की ते वासरू डोळ्याचं पारणं फेडलंय त्या वासरानं, नक्की त्याचं कौतुक करतोय. अशी ही गाडी पळाली. निमगावकरांचा घरचा साज पळताना दिसला आपल्याला छब्या आणि त्या छब्यासोबत पळाला ब्लॅक टायगर चिक्या. ब्लॅक टायगर नावाचं वासरू आहे बघा, चिक्या नावाचं. बघूया काय कमाल करते सेमीला. आता तर त्या पठ्ठ्यानं सुट्टा निकाल घेतला या गटाला.
गट क्रमांक 6चा निकाल घेतोय. 6 मध्ये सुंदर अशी गाडी पळाली. तास क्रमांक 3 वरून धावलेली गाडी कुळक जाई या गाडीचा एक नंबर आला. सुंदर अशी गाडी पळाली. नातेपुते मुलांनी तसेच त्यांचा जो आहे वेगाचा शेवट सर्जा पळाला आणि हा वेगाचा शेवट सर्जा त्यांचा आहे. वेगाचा शेवट सर्जा आपल्या सगळ्यांना माहित आहे, तो दुसरा आहे, परंतु नातेपुते मुलांकरांचा वेगाचा शेवट सर्जा पळाला. त्या सर्जासोबत पळाला विनोद मदने अमोल दिसले यांचा राजा पळाला. सुंदर अशी गाडी जी आहे ती सेमीसाठी पात्र केलेली आहे. ऋषी ड्रायव्हर यांनी खूप साऱ्या शुभेच्छा यांना सुद्धा देतोय. गट क्रमांक 7 मध्ये सुंदर अशी गाडी पळाली. तास क्रमांक 4 वरून धावलेली गाडी पारेकरवाडी या गाडीचा एक नंबर आला. सुंदर अशी गाडी सेमीसाठी पात्र केली भैया ड्रायव्हर बांबोडेकरांनी. खूप खूप साऱ्या शुभेच्छा त्यांना सुद्धा. गट क्रमांक 4चा निकाल, 4 मध्ये सॉरी 8चा निकाल. 8 मध्ये सुंदर अशी गाडी पळाली. तास क्रमांक 4 वरून धावलेली गाडी सुंदर अशी लढत झाली. विठ्ठल नाना आणि काशी ड्रायव्हर यांच्या दोघांच्या मध्ये लढत झाली आणि नक्कीच लढतीचा जो निकाल जो आहे तो काशी ड्रायव्हर यांनी घेतलेला आहे. नक्कीच खूप छान गाडी पळाली. गोरेगावकरांचा छोटा राजा पळाला आणि तसेच वाडूसकरांचा सरदार पळाला आणि नक्कीच छोटा राजा आणि सरदारची सुंदर अशी गाडी काशी ड्रायव्हर यांनी सेमीसाठी पात्र केली. गट क्रमांक 9 मध्ये सुंदर अशी गाडी पळाली. तास क्रमांक 5 वरून धावलेली गाडी आकाश लवटे छत्रपती संभाजीनगर या गाडीचा एक नंबर आला. सुंदर अशी लढत झाली. सोमा ड्रायव्हर विरुद्ध ऋषी ड्रायव्हर यांच्या दोघांच्यातच लढत लागली आणि यामध्ये बाजी मारली ऋषी ड्रायव्हर यांनी. खूप सारे शुभेच्छा त्यांना सुद्धा. बैलांची नावे काही समजलेली नाहीत. गट क्रमांक 10चा निकाल. 10 मध्ये सुंदर अशी गाडी पळाली. तास क्रमांक 4 वरून धावलेली गाडी धर्मा माने मोठेवाडी या गाडीचा एक नंबर आला. सुंदर अशी गाडी पळाली. सुंदर आणि साहिब्याची गाडी सेमीसाठी पात्र. हे होते 1 ते 10 निकाल. बहुतेक आता किती गट पळणार आहेत, 44 का 45 गट पळणार आहेत बघूया. हे होते निकाल 1 ते 10चे वळई मैदानाचे. धन्यवाद.